हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शांत हो अलिशा, आता रागावून काही फायदा नाही. आपल्याला शांतपणे विचार करायला हवा की आता पुढे काय करायचं आहे. सध्या तरी अभ्यासावर लक्ष देऊया, कारण परीक्षाही जवळ आल्या आहेत. हे बोलून अनिकाने इशिताकडे एक कटाक्ष टाकला आणि पुन्हा शिक्षिकेकडे लक्ष दिलं. थोड्याच वेळात वर्ग संपला. इशिता अनयासोबत बाहेर आली. बाहेर आल्यावर ती कबीरची वाट पाहू लागली, कारण कबीरने सांगितलं होतं की तो तिला घ्यायला येणार आहे. अनयनं पाहिलं की इशिता कोणाची तरी वाट बघते, तेव्हा ती हसत म्हणाली, काय ग, तू भावाची वाट पाहतेस का? आज भाऊ इथे येणार आहेत का? अनयाच्या प्रश्नावर इशिता हसत म्हणाली, हो, ते मला शॉपिंगला घेऊन जाणार आहेत. आज रात्री ते मला एका बिझनेस पार्टीला घेऊन जाणार आहेत. त्यांनी सांगितलं की ती कपल पार्टी आहे, म्हणून मला त्यांच्या पत्नीच्या रूपात जायचं आहे. म्हणूनच मी शॉपिंगला चालले आहे. खरं तर मी त्यांना म्हटलं होतं की अनयाकडे खूप वेस्टर्न ड्रेस आहेत, मी तिच्याकडूनच घेते. पण त्यांनी स्पष्ट सांगितलं की गरज नाही, तू नवीन कपडे घे. इशिताचं बोलणं ऐकून अनया तिच्या खांद्यावर हलकंसं चापट मारत म्हणाली, तू खरंच एक नंबरची वेडी आहेस. म्हणजे काय, माझे जुने कपडे घालणार होतीस तू? आणि तसंच माझ्याकडे जरी वेस्टर्न कपडे असले तरी पार्टीसाठी योग्य ड्रेस नाहीत. आणि खरं सांगायचं तर चांगलंच झालं, भाऊ तुला स्वतः घेऊन चालले आहेत. मला तर आठवतही नाही शेवटच्यांदा भाऊ मला आणि आईला कधी शॉपिंगला घेऊन गेले होते. अनयाचं बोलणं ऐकून इशिता हसली, फक्त हसली. पण काही क्षणांनी तिला काहीतरी आठवलं आणि ती पटकन अनयाचा हात धरून म्हणाली, एक सांग ना, आज राघव कॉलेजमध्ये का आला नाही? मी त्याला कुठेच पाहिलं नाही. परीक्षा अगदी जवळ आहेत आणि तो अनुपस्थित आहे. काही सांगितलं का त्याने तुला? इशिताच्या प्रश्नावर अनया डोळे बारीक करत म्हणाली, तू त्याची एवढी काळजी का करतेस? सोड ना त्याला, तो आला नाही तरी काय फरक पडणार? तो अभ्यासात खूप हुशार आहे. घरी बसूनही वाचला तरी परीक्षेत टॉप करू शकतो. आपल्याला आपल्या अभ्यासाची काळजी घ्यायला हवी. अनयाचं बोलणं संपत न संपत तोच ड्रायव्हर गाडी घेऊन आला. तिने इशिताला बाय करून तिथून निघाली. ते सगळं आदर्शने तिथून पाहिलं. त्यानं पाहिलं की अनया घरी निघाली आहे, म्हणून तो इशिताकडे गेला. दरम्यान कबीरने पाहिलं की इशिता त्याच्याकडे बघते, तेव्हा तो हळूच मॅनेजरकडे वळला. मॅनेजर पुढे येऊन शोरूममधील नवीन दागिने दाखवू लागला.
आणि प्रत्येकाबद्दल सांगू लागला. इशिता लक्षपूर्वक ऐकत होती. अनेक नेकलेस पाहिल्यानंतर एक नेकलेस तिला खूप आवडला. कबीरने पाहिलं की इशिता त्या नेकलेसकडे नजर लावून बघते. त्याने तो नेकलेस घेतला आणि स्वतःच तिच्या गळ्यात घालू लागला. समोर आरसा होता. इशिता आरशात स्वतःकडे आणि तिच्या शेजारी उभ्या कबीरकडे बघत होती. मॅनेजर त्या दोघांकडे पाहून हसत होता, पण कबीरला त्याचं काहीच वाटलं नाही. तो फक्त तिच्या चेहऱ्याजवळ येऊन प्रेमाने तिला नेकलेस घालू लागला. नेकलेस घाल घातल्यानंतर त्याने आरशातून तिच्याकडे पाहिलं आणि इशिता त्यात अप्रतिम दिसत होती. कबीरने एकटक तिच्याकडे पाहिलं आणि लगेच मॅनेजरला म्हणाला, हा नेकलेस पॅक करा आणि बिल किती झालं ते सांगा. कबीरच्या बोलण्यावर मॅनेजरच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागला, कारण तो नेकलेस शोरूममधील सर्वात महागडा होता. आणि त्याचनंतर इशिताने नेकलेस काढला आणि स्टाफ तो घेऊन गेला. मॅनेजरने पटकन बिल तयार करून आणलं, पण त्याआधीच इशिताने बिल आपल्या हातात घेतलं. तिने जेव्हा बिलवरची किंमत पाहिली तेव्हा ती थोडी गोंधळली, कारण किंमत डॉलरमध्ये लिहिलेली होती. कबीरने तिच्या चेहऱ्यावरील तो गोंधळ पाहिला आणि हसत तिच्या हातातून बिल घेत म्हणाला, काय झालं? तुला या नेकलेसची किंमत जाणून घ्यायची आहे का? मी सांगितलं होतं ना, किमतीकडे लक्ष देऊ नकोस. माझ्याकडे आणि माझ्या पसंतीकडे बघ. तू माझी पत्नी आहेस, तुला जे योग्य वाटतं ते घेऊ शकतेस आणि ही गोष्ट मी पुन्हा सांगणार नाही. आता या नेकलेसच्या किमतीबद्दल सांगायचं झालं तर ती दहा कोटी आहे. तर सांग, तू हे बिल स्वतः भरायचं ठरवलं आहेस का, की तुझा श्रीमंत नवरा ते भरू देणार आहे? त्यानंतर इकडं कबीरच्या तोंडून दहा कोटी हे शब्द ऐकून इशिताला क्षणभर असं वाटलं की ती बेशुद्ध पडेल, कारण तिच्या आयुष्यात तिने कधी दहा लाखही एकत्र पाहिले नव्हते. इशिता एक नेकलेस खरेदी करत होती ज्याची किंमत होती तब्बल दहा कोटी रुपये. एवढी मोठी रक्कम ऐकूनच तिचे पाय थरथर कापू लागले. तेव्हा कबीरने तिला सावरलं आणि आपल्या खिशातून क्रेडिट कार्ड काढून मॅनेजरकडे दिलं. इशिता अजूनही धक्क्यातच होती. कबीरने तिचा तो भाव पाहिला, थोडं हसला आणि काही कागदांवर सही करू लागला. गॅरंटीच्या कागदांवर सही केल्यानंतर कबीर मॅनेजरकडे वळून म्हणाला, ज्या नेकलेसचं तुम्ही पॅकिंग सुरू केलं आहे तो मला दोन तासांच्या आत मिळायला हवा. असं सांगून तो इशिताला घेऊन तिथून निघून गेला.
गाडीत बसल्यावर कबीरने पाहिले की इशिता अजूनही काही बोलत नव्हती. तिच्या चेहऱ्यावरचा आश्चर्याचा भाव कमी होत नव्हता. असिस्टंटही गाडीत बसलेला होता. तोही इशिताकडे आणि मग कबीरकडे पाहत होता. शेवटी कबीरचा संयम सुटला. त्याने मुठी घट्ट आवळत चिडून विचारलं, शेवटी तुझा प्रॉब्लेम काय आहे? आता इतकी चकित का झालीस? कबीरचं बोलणं ऐकून इशिता त्याच्याकडे पाहत म्हणाली, एकतर तुम्ही एवढा महागडा नेकलेस खरेदी केला आणि वर विचारताय मी एवढी आश्चर्यचकित का झाले? तुम्ही तो मला कसा देऊ शकता? मी त्याची काळजी कशी घेऊ? दहा कोटी हे तुमच्यासाठी कागदाचा तुकडा असतील, पण माझ्यासाठी नाहीत. मी इतका महागडा दागिना घालू शकत नाही. मला भीती वाटते मी त्याला सांभाळू शकणार नाही. तिच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे पाहून कबीरने तिचे हात धरले. एक खोल श्वास घेत म्हणाला, तुला असं वाटते का की तो नेकलेस घातलास तर कोणी दरोडेखोर येऊन तो हिसकावून नेतील? कबीरचं बोलणं ऐकून इशिताने होकारार्थी मान हलवली. त्यावर कबीर शांत पण ठाम आवाजात म्हणाला, त्याची फिकीर करू नकोस. आजच्या पार्टीसाठी तू तो नेकलेस घालशील, नंतर तो तुझ्या कपाटात सुरक्षित राहील. तुला जेव्हा मन होईल तेव्हा तू तो घालू शकतेस आणि जेव्हा घालशील तुझ्या सुरक्षेसाठी बॉडीगार्ड असतील. तू कबीर खन्नाची पत्नी आहेस आणि तूच म्हणतेस की तुला तो दागिना सांभाळता येणार नाही. जर तुला नाही जमलं तर माझे बॉडीगार्ड आहेत ना, ते सांभाळतील. तू काहीही काळजी करू नकोस. कबीरचं ठाम उत्तर ऐकून इशिता गप्प झाली. तिला ठाऊक होतं आता काहीही सांगून उपयोग नाही, कारण कबीर नेहमी स्वतःच्या मनाचंच वागत असतो. थोड्याच वेळात असिस्टंटने गाडी दुसऱ्या शोरूमसमोर थांबवली. हा शोरूम आधीच्या तुलनेत खूप वेगळा होता. इथे फक्त कपडेच कपडे होते. कबीरने इशिताचा हात धरला आणि दोघे आत गेले. कबीरने आधीच मॅनेजरला सांगितलं होतं की तो आपल्या पत्नीबरोबर येणार आहे आणि तिला कोणत्या प्रकारचे कपडे पाहिजेत तेही त्याने आधीच ठरवलं होतं. मॅनेजरने कबीर आणि इशिताचं आदरपूर्वक स्वागत केलं आणि त्यांना एक खास खोलीत नेलं. तिथं आधीच अनेक कपडे निवडून ठेवलेले होते. कबीर आणि इशिता सोफ्यावर बसले होते. मॅनेजर हातात कॅटलॉग घेऊन कबीरकडे आला आणि म्हणाला, सर, यात ते सर्व डिझाईन्स आहेत जे तुम्ही पसंत केले होते. तुम्हाला फक्त हे सांगायचं आहे की यापैकी कोणते कपडे पाहायचे आहेत. मी लगेच स्टाफला सांगतो. कबीरने कॅटलॉग घेऊन इशिताच्या हातात दिला आणि तिच्याकडे पाहू लागला. कबीरच्या नजरांचा अर्थ समजताच इशिताने कॅटलॉग उघडून कपडे पाहायला सुरुवात केली. सगळेच कपडे खूपच भडक आणि अत्याधुनिक पाश्चात्य प्रकारचे होते. अगदी अभिनेत्री लोक अवॉर्ड फंक्शनला घालतात तसे. इतके महागडे आणि आकर्षक कपडे इशिताने आयुष्यात पहिल्यांदाच पाहिले. कबीरने तिच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि मग मॅनेजरकडे वळून म्हणाला, मी मेसेजमध्ये जे डिझाईन पाठवले होते ते सगळे घेऊन या आणि हो, एक लेडी स्टाफलाही बोलवा. मॅनेजरने मान हलवली आणि निघून गेला. काही वेळात दोन महिला स्टाफ मेंबर्स कपड्यांचे हँगर घेऊन आल्या. एका रांगेत रंगीबेरंगी कपडे टांगलेले पाहून इशिताच्या डोळ्यात चमक आली. तिच्या आयुष्यात ती पहिल्यांदा असे कपडे घालणार होती. त्या महिला स्टाफपैकी एकीने इशिताकडे वरून खाली पाहिलं आणि मग हसत कबीरकडे म्हणाली, सर, मॅडम जर हे कपडे घालणार असतील तर त्यांचा लूक बदलावा लागेल. मग त्या अगदी सुंदर दिसतील. तुम्ही म्हणाल तर आम्ही त्यांचा लूक चेंज करून देऊ का? हे ऐकून कबीरने इशिताकडे पाहिलं. तिचे केस खूप लांब होते आणि ती नेहमीच एकच साधा हेअरस्टाईल ठेवायची. मनातून कबीरलाही वाटलं होतं, आता तिच्या रूपात थोडा बदल करायची वेळ आली आहे. आणि त्याचनंतर कबीरला इशिताचा लूक बदलायचा होता, पण तो तिच्या परवानगीशिवाय काहीही करायला तयार नव्हता. कारण त्याला फक्त एवढंच हवं होतं, इशिता जशी आहे तशीच राहावी. कोणाच्याही दबावाखाली तिने स्वतःला बदलू नये. इशिताने पाहिलं की कबीर तिच्याकडे पाहतोय. ती लगेच तिथल्या लेडी स्टाफकडे वळून म्हणाली, मी या लुकमध्ये असे कपडे घालू शकत नाही का? आणि त्यानंतर जर असं आहे तर मग तुम्ही माझा लुक बदलू शकता. इशिताचं बोलणं ऐकून कबीरने त्या लेडी स्टाफला इशारा केला. ती इशिताला घेऊन आत गेली. कबीर मात्र तिथेच थांबून तिची वाट पाहत राहिला.
दरम्यान दुसऱ्या बाजूला अनया घरी पोहोचली. तिला पाहून समजलं की सोहेल तिचीच वाट बघत बसला आहे. पण अनयाला त्याच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं. ती शांतपणे आपल्या खोलीकडे कपडे बदलायला निघाली. जशी ती सोहेलजवळून वर जाणार होती तितक्यात त्याने तिचा हात पकडला आणि स्वतःकडे ओढत रागाने म्हणाला, तू मला दुर्लक्ष का करतेस? मी इथेच तुझ्यासमोर उभा आहे आणि तू माझ्याकडे बघूनही मला अनोळखीसारखं वागवतेस? सोहेलने विचारलं. सोहेलचं बोलणं ऐकून अनयाने आधी त्याच्या हाताकडे पाहिलं, जो अजूनही तिला घट्ट धरून होता. मग तिने जोराने हात झटकून घेतला आणि संतापून म्हणाली, का? तुझ्यावर हिरेजडित हात आहेत का, जो मी तुलाच बघत राहू? आणि तसंच मी आधीच सांगितलंय, मला तुझ्याशी काहीही संबंध ठेवायचे नाहीत. मी लवकरच या घरातून निघून जाणार आहे आणि त्यानंतर पण त्याआधी माझा बदला पूर्ण करायचा आहे, तुला उद्ध्वस्त करण्याचा. आणि इतक्या लवकर मी जाणारही नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याजवळ पुन्हा येण्याचा प्रयत्न करू नकोस. अनयाच्या बोलण्यावर सोहेलने खोल श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाला, पहा, काल मी तुला थप्पड मारली त्याबद्दल मला खरोखरच वाईट वाटतंय. मला तुझी गरज आहे म्हणूनच बोलायला आलोय, अन्यथा मी कधीही तुझ्याकडे आलो नसतो. हे ऐकून अनया उपहासाने हसली आणि म्हणाली, काय म्हणालास? तुला माझी गरज आहे की मला खोलीत नेऊन काही वेगळं करायचं आहे? ऐक, जर तसं काही मनात असेल तर मी तुझ्यासोबत खोलीत जाणार नाही, कारण मी फार थकले आणि तुझा चेहरा बघायचा माझा अजिबात मूड नाही. हे बोलून ती तोंड वाकडं करत वर जायला निघाली. पण सोहेलने पुन्हा तिला थांबवलं आणि म्हणाला, नाही, मी तुला शॉपिंगला घेऊन जायचं ठरवलंय. आज मला एका बिझनेस पार्टीला जायचं आहे आणि मिस्टर जॉन्सन यांनी स्पष्ट सांगितले की पत्नीला सोबत आणावं. बिझनेस पार्टी या शब्दांवर अनयाचं लक्षच गेलं नाही. पण शॉपिंग ऐकताच तिचे पाय थांबले. ती पटकन मागे वळली. सोहेलसमोर उभी राहून थोडं शरारतीपणे म्हणाली, काय म्हणालास? तू मला शॉपिंगला घेऊन जाणार आहेस, पण तिथे पोहोचल्यावर मला रस्त्यावर सोडून जाणार आहेस ना? सोहेलने डोळे अरुंद करून उत्तर दिलं, मी काही वेडा आहे का जो तुला रस्त्यावर सोडून देईन? तुला तर मी या घरात बंदिस्त ठेवणार आहे.
पण सध्या बिझनेस पार्टीसाठी मला तयार व्हायचं आहे, त्यामुळे तुला शॉपिंगची परवानगी देतोय. मात्र तू शॉपिंगलाही माझ्यासोबतच यायचं आहे. सोहेलचं बोलणं ऐकून अनया चेहरा वाकवून म्हणाली, पण मला एक गोष्ट समजत नाही. तुझे क्लायंट मिस्टर जॉन्सन यांना कसं काय कळलं की तू लग्न केलं आहेस? आपल्या घरच्यांव्यतिरिक्त ही गोष्ट कुणालाच माहिती नाही. अनयाच्या प्रश्नावर सोहेलने पुन्हा एक खोल श्वास घेतला आणि म्हणाला, तुला खरंच आठवत नाही का काय केलंस तू? काही दिवसांपूर्वी मी मिस्टर जॉन्सन यांच्या घरी गेलो होतो आणि त्यावेळी सतत मला फोन करून त्रास देणारी कोण होती? आणि जेव्हा मी फोन उचलला तेव्हा तूच का ओरडत होतीस, माझ्या नवऱ्या परमेश्वरा, कुठे आहेस? मला तुझी खूप आठवण येते. त्या मूर्खपणामुळेच मला जॉन्सनना सांगावं लागलं की माझं लग्न झालं आहे. आणि आता तर ते हेही जाणतात की तू कबीर खन्नाची बहीण आहेस. पण हे सगळं नंतर बघू. सध्या तयार हो, आपण शॉपिंगला जायचं आहे. सोहेलचं बोलणं ऐकून अनया हसली आणि म्हणाली, ठीक आहे, तू फक्त दोन मिनिट थांब, मी लगेच कपडे बदलून येते. हे म्हणत ती आनंदाने उड्या मारत आपल्या खोलीकडे धावली. दुसऱ्या बाजूला कबीर अजूनही इशिताची वाट पाहत होता. दोन तासांहून अधिक वेळ झाला होता, पण शोरूममधला स्टाफ अजूनही इशिताला घेऊन आला नव्हता. शेवटी चिडलेल्या कबीरने मॅनेजरला आपल्या जवळ बोलावलं. मॅनेजर येताच त्याला पाहून स्टाफमधील एक मुलगी हसली आणि नजरेने इशिताकडे पाहायला सांगितलं. इशिताने एक अप्रतिम सुंदर गाऊन घातला होता. तिचा हेअर कटही झाला होता आणि केसांमध्ये आकर्षक हेअरस्टाईल करण्यात आली होती. कबीर मॅनेजरकडे बघत होता, पण जसं त्यानं अचानक इशिताकडे पाहिलं तसं तो काही क्षणांसाठी श्वास घेणंसुद्धा विसरला. इशिता नजरा खाली करून आपला गाऊन सांभाळत कबीरच्या समोर आली. तिला ही कल्पना नव्हती की ती त्याला कशी दिसेल. आरशात पाहताना तिलाच स्वतःवर विश्वास बसला नव्हता. ती इतकी सुंदर दिसू शकते हे तिलाच आश्चर्य वाटलं होतं. कबीर काही क्षण तिला अगदी मंत्रमुग्ध होऊन पाहत राहिला. मॅनेजर आणि स्टाफ उत्तराची वाट पाहत होते, पण तो पूर्णपणे इशिताकडेच पाहत होता.
ती इतकी सुंदर दिसत होती की तो थक्क होऊन उठला आणि हळूहळू तिच्याकडे चालत गेला. इशिता त्याला जवळ येताना पाहून गोंधळली. तिच्या मनात अनोखी धडधड सुरू झाली आणि तिनं आपले कपडे घट्ट पकडले. कबीर तिच्या समोर येऊन थांबला आणि तिनं खाली केलेल्या नजरा वर केल्या. तिचं निरागस चेहरा, त्यावर हलकासा मेकअप, ती अतिशय मोहक दिसत होती. कबीरची नजर तिच्या चेहऱ्यावरून हलतच नव्हती. त्याच्या मनातच विचार आला, मी तिला अशा रूपात पार्टीला घेऊन गेलो तर सगळ्यांच्याच नजरा तिच्यावर खिळतील. कबीर काही न बोलता फक्त पाहत राहिला. तेव्हा घाबरलेल्या इशितानं विचारलं, मी तुम्हाला आवडले नाही का? हवं तर मी कपडे बदलते. मला स्वतःलाही हे फार खास वाटत नाही. मला इतका मेकअप करायची सवय नाही आणि थोडे केसही कापले आहेत. वाटलं तुम्हाला राग येईल. तिच्या बोलण्यावर कबीर हलकसं हसला. त्यानं तिच्या केसांवरून हात फिरवत कानामागे एक बट सारली आणि शांतपणे म्हणाला, तू खूपच सुंदर दिसते आहेस इशिता. खरं सांगू, आता विचार करतोय, आज रात्री जेव्हा तू माझ्यासोबत पार्टीला येशील आणि तुझ्या या सौंदर्यावर सगळेजण फिदा होतील, तेव्हा मी काय करणार? कबीरच्या या बोलण्याने इशिता थक्क झाली. तिला वाटलं होतं की तो कदाचित तिच्या मेकअपवर नाराज होईल, पण उलट त्यानं तिची अप्रत्यक्ष स्तुतीच केली होती. त्याचे शब्द फारसे गोड नव्हते, पण त्या आवाजातलं प्रेम आणि अभिमान स्पष्ट जाणवत होता. इशिताच्या गालांवर आधीच ब्लश लावलेला होता, पण आता लाजेमुळे तो रंग आणखीन खुलून दिसत होता. कबीर आणि इशिता तिथं उभे असतानाच स्टाफ हळूहळू बाहेर निघून गेली. तेवढ्यात मॅनेजर जवळ आला आणि म्हणाला, सर, आपली वाईफ तर खूपच सुंदर दिसते. जर हा ड्रेस तुम्हाला आवडला असेल तर मी तो कन्फर्म करू का? नाहीतर अजून काही डिझाईन्स आहेत जे मी दाखवू शकतो.
हे ऐकताच कबीरचं लक्ष इशिताकडून हटलं. तो मॅनेजरकडे पाहून म्हणाला, हा ड्रेस मला फारसा आवडला नाही. यापेक्षा चांगले काही दाखवा. आणि लक्षात ठेवा, तो ड्रेस एकमेव हवा. जगात कुणाकडेही तोच ड्रेस दिसला तर तुमचं शोरूम टिकणार नाही. कबीरचं गंभीर बोलणं ऐकून मॅनेजर हलकसं हसला आणि त्याचनंतर, सर, काळजी करू नका.
आमच्याकडे प्रत्येक डिझाईन्स फक्त एका तुकड्यात तयार केलं जातं. तुम्ही थोडं थांबा, तोपर्यंत आम्ही मॅडमना इतर ड्रेस ट्राय ट्राय करून देतो. असं म्हणत मॅनेजरनं स्टाफला बोलावलं आणि इशिताला आत नेण्याचा इशारा केला. दरम्यान त्यानं कबीरसाठी स्नॅक्स आणि ज्यूसची व्यवस्था केली.
थोड्याच वेळात कबीरला एक ड्रेस खूप आवडला. त्यात इशिता एखाद्या परीसारखी दिसत होती. गाऊनवर लावलेल्या डायमंड स्टोनच्या चमकदार झळाझळीनं तिचं रूप अधिकच उठून दिसत होतं. इशिताला आधी माहीतच नव्हतं की त्या ड्रेसवरचे स्टोन खरे डायमंड होते. पण जेव्हा स्टाफनं सांगितलं की तो ड्रेस रिअल डायमंडने सजवलेला आहे, तेव्हा ती घाबरून म्हणाली, नको, हा ड्रेस मी घेणार नाही. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.